आता इथून पुढं क्रिकेट विश्वामध्ये राजा का ही बेटा राजा बनेगा हे शंभर टक्के खरं. आपली पोरं नाही बनू शकत आता क्रिकेटर. ती फक्त I P एलची मॅच बघू शकतात, नाहीतर ड्रीम इलेव्हनवर करोडपती बनायची स्वप्न. इथून पुढं नाही बनू शकत एखादा गरिबाचा मुलगा सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा किंवा यशस्वी जयस्वाल. आता फक्त सचिनचाच पोरगा सचिन बनू शकतो. तू म्हणत असशील मी काहीही बरळतोय, पण तुला सांगतो आत्ता काय चालू आहे आणि भविष्यात तर अजून किती वाट लागणार आहे. पोरांना कोणतेही खेळ खेळायला शहरामध्ये मैदानं किती उरली आहेत ते सांग मला. पोरं कुठं खेळ खेळणार? पुण्यात टर्फचा रेट एक तासाला एक हजार रुपये एवढा चाललेला आहे. सचिन तेंडुलकर बनण्यासाठी कितीतरी तासोन तास मेहनत करावी लागते. सध्याच्या परिस्थितीला करू शकतो का आपण पोरांचे खेळ अफोर्ड? मग बाप गरीब असो किंवा मिडल क्लास. या भांडवलशाही सिमेंटच्या जंगलामुळे आपण राव आपल्या पोरांचं बालपणच हिसकावून घेतलंय. नाही हो, नाही बनणार आता गरिबांचा पोरगा सचिन तेंडुलकर. शक्यच नाही. गरीब खाणार का पोरांचे छंद जोपासणार? आपल्या पुढच्या पिढ्या आता फक्त धनाढ्य लोकांच्या I P L बिझनेसच्या मॅचेस बघत बसणार आणि ड्रीम इलेव्हनवर करोडपती होण्याचे स्वप्न रंगवणार. आता राडा होणार, पोरं नाही ऐकणार.